हा, नमस्कार मित्रांनो. आज आपण थोड्या वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत आणि हा दुर्लक्षित विषय आहे. महाराष्ट्राच्या एकंदर पुरातत्व संशोधनाच्या क्षेत्रात नवीन भर घालणारा हा विषय आहे, तो म्हणजे नवाश्मयुगीन योनीशिल्प. नवाश्मयुग म्हणजे काय हे पहिल्यांदा आपण समजून घेऊ. तर अश्मयुग हा शब्दाचा अर्थ होतो दगडाची हत्यारं वापरायला सुरुवात जेव्हापासून माणसाने केली, आपल्या पूर्वजांनी केली, त्या काळाला अश्मयुगीन कालखंड म्हणतात. हा कालखंड साधारणतः 1 लाख वर्षापूर्वीचा आहे. आणि दगडाची नवीन हत्यारं तयार केली, ज्या हत्यारामध्ये आपल्याला प्राण्यांना मारता येत होतं किंवा मनुष्यांनाही मारता येत होतं किंवा हात कुऱ्हाड, म्हणजे त्या दगडी हत्याराला की दगडी अवजाराला काठीला बांधून ज्या वेली असतात, रानवेली, त्यांची दोरी करून, कारण दोरीचा शोध तोपर्यंत लागायचा होता, आणि लाकूड तासणे वगैरे या कला विकसित व्हायच्या होत्या. पण जी डहाळी आहे, एखाद्या झाडाची फांदी आहे, त्या फांदीचा उपयोग अशा तऱ्हेने दगडाला जोडून कुऱ्हाड तयार करण्याची पद्धत जेव्हा सुरू झाली त्याला नवाश्मयुग असं साधारणतः म्हणतात. आता हा जो काळ आहे प्रत्येक देशातल्या संस्कृतीमध्ये वेगवेगळा काळ आहे. भारताच्या संदर्भात हा काळ किंवा भारत किंवा आशिया खंडातला जो परिसर आहे त्या परिसराशी संबंधित हा जो काळ आहे तो 10,000 वर्षापूर्वीचा आहे. म्हणून 10,000 वर्षापूर्वी आपले पूर्वज कसे होते, त्यांची संस्कृती कशी होती, त्यांचं राहणीमान कसं होतं, याचा आपल्याला थोडा अंदाज या शिल्पावरून येऊ शकतो. ही शिल्प पाहण्याची संधी मला एका मोठ्या व्यक्तीमुळे मिळाली. Sachin Patil म्हणून आमचे एक मित्र आहे, वाळवा सहकारी साखर कारखाना, त्या कारखान्याचे सचिव आहेत आणि वेगळ्या क्षेत्रातले, अर्थात त्यांना मॅनेजमेंट MBA झाल्यामुळे मॅनेजमेंट वगैरे करावं लागतं आणि रोजचं काम त्यांचं फारच वेगळं आहे, शिक्षण क्षेत्रात ते नाही आहेत. पण त्यांनी त्या परिसरात हिंडताना ज्या ज्या गोष्टी पाहिल्या तर त्या गोष्टींची माहिती डेक्कन कॉलेजचे जे कुलपती होते डॉक्टर वसंत शिंदे यांना दाखवली आणि मग त्यांना असं वाटलं की ही व्यक्ती आपल्या क्षेत्रातली आहे, म्हणून त्यांनी त्यांना MA करायला लावलं आणि त्यांनी आर्किओलॉजीमध्ये, पुरातत्वशास्त्रामध्ये पदव्युत्तर पदवी घेतली. आणि ज्याबद्दल आज आपण बोलतो आहोत त्या विषयावर त्यांनी MPhil केलं डेक्कन कॉलेजमध्ये. आणि नंतरचा एक विषय आपला आहे चक्रव्यूह असा आहे, त्याला लॅबिरिंथ किंवा लॅबिरंथ या नावाने उल्लेखलं जातं, त्याबद्दलचा भाग नंतर पाहू. पण आधी हा जो परिसर मी पाहिला काल परवा, तर मी सुद्धा चकित झालो की आपल्याकडे पुरातत्वीय स्थळं अशा प्रकारची आहे. त्याला कातळ शिल्प म्हणता येईल लागल्यास. तर कातळ शिल्पांच्या परंपरा फार जुन्या, ह्या नवाश्मयुगीन परंपराच आहेत. कोकणात आणि गोव्यामध्ये मोठ्या प्रमाणात कातळ शिल्प आढळले आहेत. आता जे काही दाभोळ वगैरे प्रकल्प सुरू आहे कोकणामध्ये, तर त्या प्रकल्पाच्या परिसरात सुद्धा कातळ शिल्प आहेत. तर ही कातळ शिल्प कोणत्या माणसाने तयार केली, कोणत्या काळात केली, याचा अंदाज त्यावरून लावता येतो. फक्त कार्बन 14 डेटिंग याचं करता येत नाही. हे एक अडचण आहे. कार्बन 14 डेटिंग ही पुरातत्वीय जी काही पुरावे आहेत त्यांचा काळ शोधण्याची पद्धत आहे आणि त्यात 500 वर्षाचं साधारणतः अंतर राहतं. तरी आपल्याला अंदाज येतो की कोणत्या काळात ती वस्तू किंवा ते अवशेष तयार झाले असावेत. पण ह्या कातळ शिल्पाचं काही कार्बन 14 डेटिंग करता येत नाही. पण सचिन पाटलांनी फार मेहनत करून यावर शोध निबंध लिहिले आणि जगभरातले जे काही या विषयावर काम करणारे अभ्यासक आहेत त्यातल्या काही लोकांनी त्याला मान्यता दिली आणि काही लोकांनी प्रत्यक्ष भेटही दिली, त्याबद्दलची माहिती त्यांनी दिली आहे.
कालखंडातील
तर
हां, हां.
याचा कालखंड मध्याश्मयुग किंवा नवाश्मयुगाशी साधर्म दाखवणारे हे असे कप्स आहेत.
हां. हं, हं.
ह्या कपचा जर आपण बारकाव्याने विचार केला तर हा ग्राइंडिंगसाठी वापरला गेलेला कप असावा, ज्याच्यामध्ये तुम्हाला त्याचे ग्राइंडिंगचे एजेस आपल्याला लक्षात येतात किंवा ह्याच्यामध्ये त्यांचे काही जीवनावश्यक वस्तूंचा मिक्सचर करण्यासाठी ते वापरलं गेलं असतं.
हं, हं. अच्छा, अच्छा. हं, हं. दिसतात, दिसतात. हां. आणि इकडलं कप काय?
आणि ह्याच्यामध्ये दुसरा ह्याचा वापर होता की पाणी, वॉटर स्टोरेज. ह्याला तुम्ही बघितलं तर चॅनलायझेशन आहे.
अच्छा, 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 अच्छा. हो, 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 हो.
जर ह्याच्यामध्ये वॉटर स्टोरेज करण्यासाठी आणि तो ओव्हरफ्लो होण्यासाठी परत इकडून एक चॅनल ह्याच्यामध्ये आहे.
अच्छा, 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 अच्छा.
म्हणजे हा एक असा पर्जन्यमापी म्हणून सुद्धा ह्याचा वापर केला गेलेला आहे की एवढा कप हा नैसर्गिक पावसाने भरला, तो ओव्हरलॅप झाला की एक बाबा पुरेसा पाऊस झाला असं.
असं, असं. हां, हां. हं, हं, हं.
म्हणजे ह्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत. आता ह्याच्यात हा आहे बघा सर, हा त्याचा ॲडजॉइनिंग कप आहे, हाही आहे.
याला कातळ शिल्प म्हणतात ना? कातळ शिल्पाचा प्रकार आहे. हां, हां. हां, हां.
तर ह्याच्यामध्ये सुद्धा हे ह्याचा जर हे केला तर हे एका विशिष्ट
हां.
तर ह्या कातळ शिल्पाचं स्वरूप कसं आहे ते आज आपण पाहू.
दगडाने.
तर एडे निपाणी नावाचं इस्लामपूर जवळचं एक गाव आहे आणि या गावाला लागून साधारणतः 1-1.5 किलोमीटरच्या अंतरावर जो डोंगर आहे त्या डोंगरामध्ये ही कातळ शिल्प कोरलेली आहे, दगडानेच कोरलेली आहे. कारण त्या काळात लोखंडाचा शोध लागायचा होता, छिन्नी हातोडा वगैरे वगैरे हा प्रकार नव्हता. दगडाचा वापर करूनच ती करावी लागली. पण ती इतकी सुंदर आहेत आणि इतकी वास्तववादी आहेत की आपल्याला वाटत नाही की दगडाचा वापर केला असेल. म्हणजे आपले पूर्वज किती निष्णात होते अशा प्रकारच्या कलेमध्ये याचा अंदाज आपल्याला ह्या योनी शिल्पावरून येतो. आता या योनी शिल्पाबद्दल असं म्हटलं आहे की ही प्रजननाशी संबंधित आहे. म्हणजे जेव्हा बाळ जन्माला यायच्या आधीची जी अवस्था आहे, गर्भ आपण त्याला बाळंतपण म्हणतो, तर त्या अवस्थेत एखाद्या स्त्रीला जी आता बाळंत होणार आहे तिला दगडावर आणून ठेवायचे ते. आणि सपाट असा हा परिसर, जरी तो डोंगरावर असला तरी तो सपाट असा प्रदेश आहे, त्यात दगडावर तिला ठेवायचे आणि तिथे बाळाचा जन्म व्हायचा. म्हणून त्याची नोंद, त्या बाळाच्या जन्माची नोंद म्हणून ही योनी शिल्प आहे. त्याला व्हल्वा कल्चर वगैरे किंवा पेट्रोग्लिफ या नावाने त्याला ओळखलं जातं. तर अशा ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात त्या कातळावर व्हल्वा म्हणजे योनी या कोरल्या गेल्या आहेत. आणि त्या योनीतून जे आता बाळ बाहेर येतं, तर बाहेर येताना त्याची नाळ जी जुळली असते ती नाळ सुद्धा त्या ठिकाणी शिल्पित केली गेली आहे. आणि एक असा खड्डा आहे शेवटी, तर ज्या ठिकाणी ते ठेवलं जातं ते बाळाचं प्रतीक आहे, त्याला बेबी व्हल्वा असं त्यांनी म्हटलेलं आहे.
पूर्ण दगडावरती काही धार्मिक बाबींमुळे केली गेली, त्याच्यासाठी बाळंत होणाऱ्या बाळंत पिढा ज्यावेळी त्या स्त्रीला चालू होतात त्यावेळी अशा विशिष्ट पूर्ण दगडावरती आणून तिला प्रसूत करण्याची पद्धत अगदी मध्ययुगीन कालखंडापर्यंत चालू होती.
आणि हां हां अलीकडे होती.
हा, आणि त्याच्यातूनच आपल्याकडे दगडू, धोंडू ही जी नावं प्रचलित झाली त्याची कारणं ही आहेत, कारण की तो धोंड्यावरती जन्माला आला आणि धोंड्यासारखा त्याचं आयुष्य कणखर असावं, हे त्याच्या मागची ती आपल्याकडे धार्मिक
अच्छा अच्छा. हो, नावं आली ही ना. अच्छा अच्छा अच्छा, कणखर असावं म्हणूनही ते म्हणजे तिरस्कारणी नाही ठेवली.
या भागात पूर्ण, या भागात तेच असेल, इकडे इकडे पण असेल.
अरे भरला हा सगळा जर क्लीन केलं ना
पूर्ण. हा.
हां,
तर ह्याच्यामध्ये एक 100 ते 150 तुम्हाला भेटतील. अजून तुम्हाला पुढे एक छान डिपिक्शन्स दाखवतो ज्याच्यामध्ये concentrating circle, roughing limbs, jointed cup.
अच्छा. हां, Hede Nipani गावाजवळच्या ह्या वल्वा आहेत, मातृदेवतांची ही ठिकाणं आहेत आणि यांचा काळ साधारणतः इसवी सनापूर्व 10वं शतक आहे ना, 10वं शतक, निओलिथिक नवाश्मयुगीन कालखंड आहे.
हा, 10व्या शतकात
या भागातले अभ्यासक आहेत Sachin Patil आणि सोबत आमच्या आहेत.
आणि
तो जो दगड आहे त्या दगडातला अभ्यास काही अभ्यासकांनी केला, तर त्यातून लक्षात त्यांच्या आलं की त्या दगडाचं चूर्ण करून त्याची पेस्ट केली आणि ती जर आपण शरीराला लावली, म्हणजे त्या काळातल्या लोकांना संरक्षणाकरता औषधं तर नव्हती, ते शोधच लागायचे होते. अवतीभोवतीच्या वनस्पतीचा वापर ते करीत होते आपल्या संरक्षणाकरता. त्यातले एक झाड सुद्धा आम्ही पाहिलं की ज्याची पानं आपण चुरगाळली किंवा आपल्या जवळपास ठेवली तर तिथे डास वगैरे येत नाही, किंवा तुमच्या शरीरामध्ये त्या पाल्याचा किंवा त्या दगडाच्या चूर्णाचा रस गेला तर तुमची शक्ती वाढते, म्हणजे उद्दीपन आपल्याला मिळतं. म्हणजे कामप्रेरणेसाठी सुद्धा अशा तऱ्हेने दगडाच्या भुकटीचा वापर ते करीत असत, हे कोणी सांगितलं तुम्हाला त्यांचं नाव सांगून मग?
आपण ड्रिंक्स हे आता त्यांचं ऑस्ट्रेलियाचे एक्सपर्ट आहेत.
हां हां,
आता ते त्यांचं नाव तुम्हाला मी सांगतो, म्हणजे नाव ॲक्च्युअली मला लक्षात येत नाही, पण हे काय पेपरमध्ये मी रिसर्च वाचलेलं आहे की अशा प्रकारची दगडाची जी पावडर आहे ती बॉडीवरती अप्लाय केल्यानंतर बॉडी इरेक्ट होते, त्याच्यामधून ॲटोमॅटिक तो माणूस त्याच्या पेस्टमुळे बाहेरचे इन्सेक्ट्स वगैरे, डास वगैरे चावणं किंवा किडेमुंगी चावणं ह्याच्यापासून त्याचा बचाव होतो.
बरं बरं बरं. अच्छा अच्छा
दुसरी गोष्ट, बॉडीच्या रक्तामध्ये जो तो केमिकल उतरल्यामुळं रक्तप्रवाहित झाल्यामुळं त्याचं जे काय तुझं मेटिंगचा पार्ट असेल किंवा त्याला जे काही वर्किंगमध्ये त्याला जो ट्रेस येत होता त्याच्यामधून त्याची बॉडी रिलॅक्सेशनसाठी असे उद्दीपित करण्यासाठी त्याचा वापर
हा, त्याला उद्दीपित करण्यामध्ये
अच्छा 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 अच्छा.
केलेला आहे.
सरळ भाषेत.
म्हणजे तो in sense of sexual power म्हणा किंवा in sense of
हो.
म्हणजे या दगडामध्ये ती शक्ती आहे असं तुम्हाला.
other power. Yes, that's all.
आणि विशिष्ट प्रकारचा दगडच कामी येईल असं त्यांनी पण विचार पण केला असेल तो.
अच्छा. असा एक अंदाज सचिन पाटलांनी व्यक्त केलेला आहे. आणि तिथे काही खड्डे आहेत, त्या खड्ड्यामध्ये हे दगड कुटण्याचं काम किंवा पाला कुटण्याचं काम होत असावं.
आणि तिथे पाणी जर आपण टाकलं त्या शिल्पांवर तर ते पाणी त्या दगडामध्ये जाऊन पडतं. तर त्याचा दुसरा उद्देश त्याची पूजा करणं हा सुद्धा असावा. मोठ्या प्रमाणात योनिशिल्प सापडल्यामुळे त्या ठिकाणी जे जे लोक राहत होते त्यांची संख्या किती होती त्याचा आपल्याला अंदाज येतो. म्हणजे सेन्सस आपण जे आपण नोंद म्हणतो, जन्मनोंद असं म्हणता येईल आपल्याला. आपली जन्मनोंद वही असते ग्रामपंचायतमध्ये किंवा नगरपालिकेमध्ये किंवा पोलीस स्टेशनला असायची. कोतवाल बुकाची नक्कल आपण मागवतो, त्या कोतवाल बुकामध्ये त्याची नोंद असायची. अशा प्रकारचं प्राचीन काळातलं हे कोतवाल बुक आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे आपल्या पूर्वजांनी त्याची नोंद घेतली आहे. आपल्या परिसरातल्या, आपल्या कुटुंबातल्या, कुटुंब ही संस्था विकसित व्हायची होती, पण कळपारी लोक राहत होते. आसपास काही लेण्या सुद्धा आहेत, त्या आता बौद्ध लेण्या आहेत आणि त्या बौद्ध लेण्याचं रूपांतर शैव लेण्यात झालेलं आहे. हा प्रकार झाला म्हणजे कुरघोड्या एकमेकांच्या संप्रदायाच्या कुरघोड्या, एक आपण दुसऱ्याचं घर बळकावतो, भाडेकरू बरेचदा मालकाचं घर बळकावतो, त्या प्रकारे या ठिकाणी बौद्धांच्या लेण्या शिवाच्या उपासकांनी बळकावल्या आहेत. त्या आम्हाला नाही पाहायला मिळाल्या, खूप उंचावर त्या होत्या आणि आम्हाला दुसरं एक ठिकाण पाहायचं होतं, त्यामुळे परत आलो. पण यातून एक स्पष्ट होतं की माणूस कोणत्याही क्षेत्रातला असला तरी त्याच्यात सत्यशोधनाची एक वृत्ती असली तर आपण खूप मोठा शोध लावू शकतो. सचिन पाटलांनी हा शोध लावून महाराष्ट्राच्या इतिहासात फार मोठी भर टाकलेली आहे, भारताच्या इतिहासात सुद्धा भर टाकलेली आहे. त्यामुळे पहिल्यांदा मी त्यांचं अभिनंदन करतो, कारण त्यांच्या शोधाची नोंद ही जगातल्या सगळ्या अभ्यासकांनी घेतलेली आहे. जी योनिशिल्पाचे अभ्यासक आहे, कातळ शिल्पाचे अभ्यासक आहे, ज्याला पेट्रोग्लिफ म्हणतो आपण. आम्ही काही पेट्रोग्लिफ सुद्धा त्या ठिकाणी पाहिली, ज्या ठिकाणी व्हल्वा तर होत्याच, त्या बाजूला पेट्रोग्लिफ म्हणजे कातळ शिल्प हा शब्द त्याच्याकरता मराठीमध्ये रूढ आहे. तर असा एक कातळ शिल्पाचा एक प्रकार मला परवा पाहण्यात आला, मला खूप आनंद झाला. मी वेगळ्या कारणाकरता साताऱ्यात गेलो होतो, माझ्या पुस्तकाचं प्रकाशन होतं, मिथक साहित्य आणि संस्कृती, डॉक्टर आहा साळुंके यांच्या हस्ते ते प्रकाशन होतं. त्या पुस्तकाला त्यांनी पाठराखण केली आहे, ब्लर्ब लिहिलं आहे, त्यांच्या मुलांनी ते पुस्तक प्रकाशित केलं, राकेश साळुंके, आणि त्यांच्याच नातवाने त्याला चित्र काढलं. असा एक योग होता, त्यानिमित्ताने साताऱ्यात गेलो होतो आणि मी सचिन पाटलांना कळवलं की मला ते पाहायची इच्छा आहे योनिशिल्प, कारण मातृदेवता हा माझ्या अभ्यासाचा विषय आहे.
जाणून घ्या आपल्या मातृदेवतांची मिथके, इतिहास आणि बरीच माहिती. आजच मागवा डॉक्टर अशोक राणा यांची भारतीय मातृदेवता आणि आदिमाया ही दोन्ही पुस्तकं. संपर्क 9890956695.
त्यामुळे मग मातृदेवतांचा शोध घेता घेता अगदी प्राचीन काळात आपल्याला योनिशिल्प, योनी चित्र सापडतात, कोरीव किंवा आखीव म्हणता येईल त्याला, अशा तऱ्हेचं शिल्प महाराष्ट्रात कुठे आहे माझ्या पाहण्यात नव्हतं. तर मला परवा हे शिल्प पाहता आलं. त्याचा आणखी अभ्यास आपल्याला समजून घ्यायचा असेल तर आपण सचिन पाटलांशी संपर्क करावा, ते तुम्हाला याबद्दल माहिती देऊ शकतील. या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.